चला तुमका दाखवतोय कांदा चिंचेखालची कांदा भजी.
कुडाळची.
कुडाळची.
चला.
आणि हे कांदे कुठले आहेत काकी?
कोल्हापूर.
कोल्हापूरचे कांदे. नमस्कार काकी.
नमस्कार.
आपलं नाव?
ज्योती जयदेव पालयेकर.
आणि हे चिंचेखालची कांदा भजी, कुडाळमध्ये प्रत्येकाच्या तोंडावर नाव आहे चिंचेखालची कांदा भजी.
हा, फेमस आहे.
काय आहे नक्की? चिंच तर आम्हाला कुठे दिसत नाही, चिंचेखालची कांदा भजी कशी?
चिंच गेली, आम्हीच राहुले फक्त.
अच्छा, चिंच ज्यावेळेस होती त्यावेळेस तुमचं सुरुवात केली तुम्ही?
होय होय.
तशी ओळख झाली.
हा.
अच्छा.
हे घे सोललेले कांदे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
हे कुडाळमध्ये सगळे बोलतात चिंचेखालची कांदा भजी, चिंचेखालची कांदा भजी, खूपच नाव आहे इथे.
होय.
आणि काकी बोलतात कोल्हापूरहून आला कांदा.
कांदे कोल्हापूरचे, हे खांडेघराकडचे.
अच्छा.
हा, कांदे कोल्हापूरचे, आम्ही फक्त कुडाळचे. कुडाळ.
दादा, आपलं नाव काय?
प्रॉपर आमचं गाव वेंगुर्ला. आणि आता मग इथं 35 वर्ष होऊन गेली.
35 वर्ष झाली?
35 वर्ष होऊन गेली.
आपलं नाव काय?
पण दादा इथे
माझं नाव जयदेव रामा पालयेकर. आता किलो जवळजवळ 10-15 किलो बनवतो.
अच्छा.
9 वाजता चालू करतो आम्ही सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, 2-2:30पर्यंत गिरायक असतात तसे. संध्याकाळी 4 ते 6.
पण दादा, चिंचेखालचं कांदा भजी का बोलतात त्याला?
चिंच होती, एक प्रचंड मोठी चिंच होती जुनाट, जुन्यातली चिंच, खूप वर्षापूर्वीची. ती आता चिंच जवळजवळ 10-15 वर्ष आली तोडून तोडल्यानी. कोल्हापूरचे स्पेशल म्हणजे कोल्हापूरवरूनच कांदे आम्ही मागवतो तिकडचे, तिकडचेच कांदे असतो. इकडे इकडे काय कांदा होत नाही. हे आता अद्रक टाकलं. हा वा वा.
धनेपूड.
हो. हे चवीसाठी मीठ, मिरची काय टाकलेली आहे त्याच्यात. आता हे बनवणार, पाणी वगैरे काय नाही याच्यात.
आणि आता सोडा?
सोडा नाही.
काय म्हणता, सोडा टाका?
बिगर सोडा.
बिगर सोडा तुम्ही सगळं?
हो, बिगर सोडा.
वा. एकदम हेल्दी मग.
हां, एक चिमीट सोडा मिळणार नाही तुम्हाला इथे.
12 महिने?
हो, कायम. काय पाण्याशिवाय हे सगळं मिळणार बेसन. बेसन पण घरगुती.
आणि घरगुती म्हणजे कसं?
हां, मी घरात घरी बनवतो चणा डाळ घेऊन.
घरी चणा डाळ हे करता
हां, चणा डाळ कोल्हापूरहून मागवतो, आता इथे घेतो बाजारात, दुकानात मोठ्या.
फेमस झालं तुमचा कुडाळामध्ये क्वालिटी.
हां, आणि घरी सगळं मी हे बेसन घरी बनवतो मी.
अच्छा.
घरघंटी आहे.
पण दादा, एवढं वर्ष तुम्ही चहा आणि
हो, चहा आणि भजी. हां.
तुम्हाला असं वाटलं नाही का भजी सोडून बाकीचे पदार्थ ठेवावे?
नाही, बाकीचे पदार्थ ह्या एकाच आयटम जर चालतो तर बाकीचे पदार्थ वगैरे करायला टाईम कोणाला आहे?
तुम्हाला.
हो हो, हे आता मिक्स होणार.
पाणी न वापरता?
पाणी नाही, पाणी नाही.
किती वर्षापूर्वी आपण सुरुवात केली?
झाली आता मला जवळजवळ नाही म्हटले तरी साधारण 80, 85, 80च्या आत आधीच मी आधीपासूनच आहे इथे.
म्हणजे जवळजवळ 44 पेक्षा जास्त, 45, 46.
हो, झाले. हो, 80 काही त्या 80च्या आसपासच असणार.
तेवढं काय आता ते एवढं माझ्या लक्षात नाही, पण 40 तर वर्ष मला पूर्ण होत आली इथे.
40 वर्ष.
40 वर्ष होत आली. फक्त कांदा भजी आणि चहा, दुसरं काय नाही.
इथे कांदा भजी खायला कुठून कुठून लोक येतात आणि कोण कोण?
कुठून मालवणपासूनचे येतात, मालवण, वेंगुर्ला, कणकवली, सावंतवाडीचे, प्रत्येक ठिकाणचे आले की इकडे येतात.
कांद्याचा भाव असं खालीवर होतो, ज्यावेळेस भाव वाढेल त्यावेळेस काय करता?
कांद्याचा भाव किती झालो तरी आमच्या तेवढंच दर असतं.
अच्छा.
आम्ही कांद्यावाल्याचे देणं करतो, ते नंतर थोडे थोडे जसे रेट कमी होतील तसे मग आम्ही त्याचे फेडतो. पण रेट वगैरे वाढवणं हे करणं असलं नाही. एकदा आता आहे बसलेला रेट तेवढाच. 160 रुपयांनी एका वर्षी कांदे झाले, त्यावेळी पण मी 25 रुपयानेच प्लेट विकली. त्यावेळी 45,000 रुपये नुसतं कांद्यावाल्याचं देणं केलं होतं. ते नंतर थोडे थोडे आम्ही देऊन ते फेडले. मग आता कांदा भजी बनवणार. हां, चिंचेखालची हे कांदा भजी.
चिंचेखालची कांदा भजी.
इथे कसं आहे, कष्ट मेहनत करून पैसा बाजूराव पैसे कमवायचे. हे लिंबू नारळ असलं काय नाही.
हां
हां, लिंबू नारळ म्हणजे काय काय ठिकाणी कसं धंदा वाढला पाहिजे म्हणून तंतर मंतर केलं, पण आपल्याकडे जवळ तसलं काय नाही, तंतर मंतर काय नाही.
हां, लावतात.
काय इथे ना कुहाळो वगैरे असला काय नाही.
एकच मंत्र, मेहनत.
हां, आम्ही आमचा मंत्र स्वामी समर्थ. काय हां, चालतं सगळीकडे, पण त्या तो शॉर्टकट पैसा कमवचा मार्ग तो लक्षात आला ना, ते पैसे राहत नाहीत.
पण कोकणात असं खूप चालतं. हां हां, बरोबर.
कष्ट मेहनतीन जो का आपण कमवणार ते शाश्वत, आणि असं जे का आपण कमवतो ते तात्पुरता माणूस भरभराटीला येतो, वर येतो, नंतर तो एकदा तो हे झाला की तो खाली बसणार. लक्षात आलं ना. कष्ट मेहनतीन कमवायचं आपण. थोडे पैसे मिळाले तर चालतील, खूप पैसे, हां, खूप पैसे मिळवायच्या पाठीमागे धावायचा नाही. काय मी अगरबत्ती पण देवाला एकच वर्षातून एकदा लावतो, चतुर्थी दिवशी, बाकी दिवसा नाही.
अरे
अगरबत्ती नाही, फक्त देवाचं नामस्मरण करतो, नाही असं नाही. देवाला भरपूर मानतो मी, स्वतः भजन करतो, स्वतः मी पेटी वाजवतो, हार्मोनियम, कुठे पण शिकलेलो नाही मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थ आणि महालक्ष्मीचे भक्त.
सगळे देवाला सगळ्या मानतो मी, नाही असं नाही, पण तीर्थक्षेत्र फिरत नाही.
हां
इथून काय असेल ते नामस्मरण, आणि ते करत असताना भजी बनवतो आम्ही. निलेश राणे पण आले होते इथे हे निवडणुकीच्या टायमाला, इथे येऊन बसून खाऊन गेलेले आहेत भजी.
हां, अरे
होय, शपथ आहे. त्यांचे ज्यावेळी ते निवडणुकीला उभे राहिले होते ना ते इकडे, त्यावेळी इथे ते राहायला होते नक्षत्र टॉवरमध्ये.
हां हां,
ते दर दिवशी 4 प्लेट 5 प्लेट भजी मागवायचे. नंतर स्वतः येऊन त्यांनी इथे भजी खाऊन राहिलेले पैसे 50 रुपये पण त्यांनी घेतले नाही.
अरे बापरे. अच्छा, आता हे आपण ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे.
ते राहू दे म्हणाले, तुम्ही आपले कोकणी माणूस आहात म्हणून. हां,
आता एकदम ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे,
हो हो. आणि मीडियम मंद मंद याच्यावर बनवायची भजी, काय फास्ट हे करून नाही, फार प्रेशर ठेवून नाही.
मंद याच्यावर बनवायचे.
भजी तयार झाली आणि हां, हे बघा, ही मीडियम आगीवर भाजलेली भजी होत.
भरपूर भरपूर वेळ घेतला.
आणि असं 15-20 मिनटं भजी बनवावं लागतो.
हा
5 मिनटात 2 मिनटात भजी होणार नाही. आणि 5 मिनटात 2 मिनटात जी भजी बनवतो ते आतमध्ये, हां, आतमध्ये कच्ची राहणार, प्रेशर ठेवून भजी बनवली तर.
हा,
आणि ज्यावेळी मीडियम याच्यावर आपण भजी बनवतो आगीवर, त्यावेळी ती तुम्हाला आतमधून पूर्ण भाजून येणार अशी आहे. ही एकसारखी सगळी भजी भाजलेली आहे.
ही घ्या आमची चिंचेखालची कांदा भजी.
मंडळी, चिंच तर नाही आहे, पण चिंचेखालची कांदा भजी आहेत. मंडळी, सोडाविरहित आणि पाणीविरहित ही भजी. आणि त्यांनी सांगितलं इथे जादूटोणा वगैरे काही करत नाही आहेत आणि असं उगाच लोकांची गर्दी नाही होत, तुफान आहे. प्लेट आपल्याला छोटीच मिळते पण 25 रुपयाला आहे. आणि कांद्याचा कितीही भाव चढला उतरला उतरला तरी कांदा भजी. आणि आपल्यासोबत काय एक्स्ट्रा काय मिळत नाही आहे, फक्त कांदा भजी मिळतात 25 रुपयाला. मंडळी, ट्राय करूया. एकदम क्रिस्पी आणि जवळजवळ 15 ते 20 मिनटं त्यांनी तळली. तुफान आहे. या कधी कुडाळ आला तरी नक्की भेट द्या. मयुरी टी स्टॉल, चिंचेखालची कांदा भजी.